नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नऊ फेब्रुवारी वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकावन्न, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे चाळीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. राहता आवक चौऱ्याहत्तर, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे तेरा, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक तीन हजार तीनशे एकवीस, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे सत्तावीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट.